मुंबईत विश्वचषक परेडनंतर चपलांचा ढीग का? क्रिकेट चाहते अनवाणीच घरी गेले. T20 cricket विश्वचषक 2024 विजेत्या भारतीय संघाचा स्वागत सोहळा मुंबईच्या मरीन ड्राईव्ह येथे अनोख्या उत्साहात पार पडला. बाजूला असलेला अथांग सागर आणि क्रिकेट चाहत्यांचा जनसागर असे अनोखे दृश्य काल मुंबईकरांनी अनुभवले. कालचा सोहळा अगदी दिमाखात पार पडला, पण काही चाहते हे अनवाणीच घरी गेल्याचे स्पष्ट झाले आहे. कालचा सोहळा संपल्यानंतर चाहते आपल्या घरी गेले, मात्र त्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातील सफाई कामगारांनी गुरुवारी रात्रभर स्वच्छता मोहीम राबवली. स्वच्छता मोहीम राबवून संपूर्ण मरीन ड्राईव्ह परिसर स्वच्छ केला. यात धक्कादायक बाब म्हणजे सुमारे टेम्पोभर चपला या कामगारांनी उचलल्या. काल एवढी गर्दी झाली होती की अनेकांच्या चपला तुटल्या आणि मग त्या फेकून देण्यात आल्या. त्याचाच खच या संपूर्ण परिसरात पसरला होता. अशा प्रकारे सुमारे 5 लहान जीप भरून अतिरिक्त कचरा देखील या कामगारांनी संकलित केला. Express news, Mumbai.